आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप
ते बघा, साडी इथून तयार करून डायरेक्ट यांनी बनवूनच घेतलेली आहे. तुमच्यासमोर तयार करून आता बनवून साडी रेडीमेड तयार करून घेतली.
दाजी म्हणतात त्यांच्याकडून तयार करून आत्ताच साडी डायरेक्ट घेतलेली आहे. थोडे लागतात शेवटी.
हे बघ ना, पुदिना चटणी.
आज आहे डे 3 आणि आज आम्ही चाललो आहे अलेप्पीला बोट हाऊसमध्ये, सॉरी हाऊस बोटमध्ये.
एअर ड्रॉप आता येतं की फोटो, एअर ड्रॉप कंप्लीट.
पण आता खूप वेळ झाला आम्ही प्रवास करतोय, सगळ्यांच्या झोपा लागलेत, दाजी पण झोपलेत.
हॅलो. एक किती 8:30-9 वाजता कोवलमच्या हॉटेलमधून चेकआउट करून आता आम्ही ॲलपीला निघालोय. तर आता बघा अराउंड आता किती वाजलेत, आता एक वाजून गेलाय. म्हणजे तुम्ही समजू शकता किती तासाचा प्रवास झालाय. आता आम्ही एक्सायटेड आहे की ॲलपीमध्ये जे हाऊस बोट आहे ते बघण्यासाठी, की कसं काय आहे तिथे.
अवतार बघू शकता गाईस,
हा, मी ते असं असं झोपून घेतलेलं मी असं.
इकडे बघा.
हे सकाळपासून असंच झोपले
तर ईशा तर सकाळपासून असेच झोपले, आता ती चार्ज होते, चार्जिंग मोडवर आहे ते.
तुम्ही गोरे दिसते
आणि थोड्या वेळानं आम्हाला डिस्चार्ज करीत आहे.
म्हणजे
हे ड्रायव्हर काका आहेत.
इथं मोठी
सकाळी
काय
पाण्याची
9:30 पासून ते 9 पासून जी कंटिन्यू ड्रायव्हिंग चालू आहे.
करत नाही, कोण सुद्धा मस्ती करत नाही, काय नाही. मी काय म्हणते, आज आपण बोटवर डान्स करायचा का?
हा, बोट
आणि त्रिशा जी आहे ती चार्जिंग मोडवर आहे.
हा सुजो, सुजो,
नंतर चार्ज झाल्यानंतर ती दमवायला रिकामी.
नाही नाही, ती डिस्चार्ज आम्हा लोकांना सगळ्यांना डिस्चार्ज करणार आहे.
नमस्कार मंडळी, आता आपण इथे आलो आहे केरळा चिप्स अँड स्पायसेसमध्ये. तर इथे व्हरायटी ऑफ चिप्स आहेत, तुम्हाला दाखवतो मी. यांनी टेस्टसाठी दिलेले आहेत.
हे काय आहे?
कोकोनट ऑइलमध्ये तयार होत आहे हे, तुम्ही बघू शकता. Kerala chips and spices hot chips. ह्याचं सरळ लोकेशन सांगायचं तर हे जे ॲलेपीमध्ये आहे, रमादा हॉटेलच्या थोडे जवळच आहे हे. ही मशीन आहे केळ्याचे चिप्स काढायची.
कसं आहे?
छान आहे.
छान आहेत.
हे माझ्या नेहमीच आवडीचे.
कारल्याचे चिप्स आहेत गाईस. तुम्ही कधी खाल्लेत का मला सांगा. मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे. चांगले आहेत, कडू लागत नाहीत,
ये भी करेले का है क्या?
नहीं, पुदीना चटनी हिंदू मिर्चा।
थोडे लागतात शेवटी.
हे बघ ना, पुदिना चटणी.
पुदिना चकली, पुदिना चकली
हा, आणि इसको क्या बोलते?
टमाटर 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 चटनी।
टोमॅटो हे पण ना.
पकड. आता आपण बघूया जरा चिप्स घेऊया.
वो जो टोमॅटो चटनी है वो किससे बनाया है?
हे आहे जॅगरी बनाना
कैसे?
ऑइल आहे आणि हे जडीबुटी वगैरे आहेत. याच्यामध्ये कोकोनट ऑइल टाकून तुम्ही आपल्या केसांना घनदाट बनवू शकता अशा प्रकारे.
आपको और क्या चाहिए?
हे प्रॉन्स चटणी आहे आणि इथे जी आहे ती कोकोनट चटणी आहे. हलवा पण आहे डिफरंट. 3 मंथ शेल्फ लाईफ आहे यांची. कॅरी बॅग्स बघू शकता गाईस, या तुम्हाला प्लास्टिक सारख्या दिसतील, but it is not plastic.
Bio kit है, प्लास्टिक नहीं है ये, बायो किट है वो।
Bio kit आहेत.
प्लास्टिक अभी यूज नहीं होता।
याचा फोटो मी लावेल गाईस, हा फोटो तुम्ही घेऊ शकता आणि इथे व्हिजिट करू शकता.
ला मिक्सचर और क्या चाहिए?
कुरिअर सर्व्हिस पण अवेलेबल आहे. खरेदी केलेली आहे आपण, आता चाललो आहे आपण बोट हाऊसला, नाही साडी फॅक्टरीमध्ये जाणार आहे आता आपण. आपली खरेदी झालेली आहे गाईस, चिप्स आपण घेतलेले आहेत. एक गोष्ट सजेस्ट करेन मी तुम्हाला की जे नॉर्मल आपण चिप्स खातो ते न घेता तुम्ही काहीतरी वेगळे ट्राय करा इथे, कारण इथे बऱ्याच प्रकारचे चिप्स होते, जसे की जॅगरी बनानावाला फ्लेवर एक होता, then टोमॅटोवाला एक होता. ते सगळे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ट्राय करा, कारण प्लेन चिप्स तर आपण सगळ्यांनीच खाल्लेले आहेत, तर काहीतरी वेगळं ट्राय करा नक्कीच. आहे कसाऊ अवल्लम हँडलूम, म्हणजे इथे साडीची फॅक्टरी आहे. ही साडीची फॅक्टरी बघायला आपण आलेलो आहे. साड्या कशा बनतात वगैरे ते सगळे आपण बघूया, जाऊन बघूया कशा बनतात साड्या. या सगळ्या हँडमेड आहेत.
कॉटन साडीज वगैरे इथे बनवतात.
हां, ते कॉटन साडीज वगैरे बनवतात. हे बघा, एक आहेत काका, ते आता साडी बनवतात.
तुझ्या.
एक दिन में एक धोती बनता है.
एका दिवसामध्ये एक धोतर बनतं. हे धोतर आहे गाईस, साडी नाही आहे. त्यांच्याकडे हँडलूम्स कलेक्शन्स आहेत सगळे, Kerala sari, dhotis and all.
1825.
These all sarees are handloom.
Handloom.
सगळ्या साड्या ज्या आहेत त्या हँडलूम्स आहेत गाईस.
1825. Silk. Silk. ಇದು ಪಲ್ಲು, blouse piece.
इकडे तुम्ही बघू शकता जसं की महिला खूप आहेत या स्टोअरमध्ये, जास्त करून महिला काम करतात इथे.
585.
केरला ही पण छान आहे. सुशोभ.
हे बघा, साडी इथून तयार करून डायरेक्ट यांनी बनवूनच घेतलेली आहे. तुमच्या समोर तयार करून आता बनवून साडी रेडीमेड तयार करून घेतली.
राजे म्हणतात त्यांच्याकडून तयार करून आत्ताच साडी डायरेक्ट घेतलेली आहे. साडी खरेदी केलेली आहे गाईस आणि आता आम्ही चाललोय हाऊस बोटला.
मला चुना लागलाय.
तसं तर खूप कॉस्टली साड्या आहेत, घेऊ नका इकडे. आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप स्वस्त साड्या भेटतात
मम्मी मला बोलते,
आणि सेम पॅटर्न वगैरेच्या, सेम सिल्क सेम मटेरियलच्या.
मला परत साडी नको घेऊ, मला बाबराचं दुकान स्वस्त पडतं, 500-500 रुपयात मला चांगला साड्या भेटतो.
आता इथे आलो आहे, लेडीजने पॅटर्न वेगळा वाटला म्हणून घेतला आहे, पण तुम्ही जर कोणासाठी घेणार असाल तर नक्की एकदा विचार करा, कारण की केरळामध्ये आलो आहे म्हणून आपण साडी घेतलीच पाहिजे असं नाही आहे, बट ह्याच्यापेक्षा स्वस्त आपल्या इथे भेटतील.
बाबराचं दुकान ना, बाबर म्हणजे वडोदऱ्यात बाबर म्हणून दुकान आहे, फेमस दुकान आहे ते. तिथे साड्या आणि सिरियसली साड्या तर खरंच खूप चांगल्या भेटतात तिथे कमी ह्याच्यामध्ये.
गाईज आपण पोचलो आता. आता इथे चेक इन करून आपण हाऊस बोटमध्ये एंट्री करणार आहोत. पोचलो आता, आता बोटमध्ये एंट्री करणार आहोत आपण. मी तुम्हाला बोट दाखवतो. हे बघा गाईस, ही आपली बोट आहे. हे आपलं घर आहे गाईस. पूर्ण एक दिवसासाठी आपण इथेच राहणार आहे पाण्यावर. आणि
हे बघा आमचं घर आहे आमचं.
पण आहे. चला आता वर जाऊन बघूया आपण कसं दिसतंय, काय आहे नक्की. छानच सोय आहे. आणि हे आपले ड्रायव्हर काका साहेब बाय, साहेब बाय.
इकडे पण छान आहे.
आलो.
चप्पल वर घेऊन गेला, चप्पल खाली काढ.
चप्पल आपल्याला खाली काढायची आहे, आपण खाली काढून दाखवतो गाईस तुम्हाला. हा बेडरूम आहे, इकडे वॉशरूम आहे, त्या साईडला किचन आहे आपला फ्रंट साईडला. आता आपण वरून घेऊया व्हिडिओ गाईस. हे बघा, आपण लुक घेऊया गाईस. या इकडे हे पहा लागलेलं आहे. आणि लंचमध्ये तुम्हाला दाखवतो काय काय व्हरायटीज आहेत. बोट्समधून आम्ही घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूपच व्हरायटीचे जेवण आहेत.
हे बघ इकडे बघ.
आणि इथे आहे आपली फिश फ्राय.
आणि बघ इथून खाली उतरायचं.
तर मंडळी, आता आपण बोट चेंज करून आता ह्या छोट्या बोट सफारीसाठी निघालेलो आहे. आता ही बोट आपल्याला गावागावातून नेणार आहे, विलेजमधून नेणार आहे.
नाही, ते चांगलं वाटतं अभे. काढू हे असं.
तर बघूया आपला एक्सपिरियन्स कसा असणार आहे या बोटीमधून.
सेंटरला घेतलायस का?
हा.
आता आपण आपल्या ह्या बोटला बाय बाय बोलूया. परत येणार आहे आपण या बोटमध्ये. आपला नाईट स्टे यामध्येच आहे.
काढायचं नसल्याच्या
तर आता आपण जाऊया पुढे.
काढायला बस इथे.
मित्रांनो, इथं आम्ही आता कॅनलची सफारी करताना इथं थांबलो एका ठिकाणी. तिथे कोकोनट आईस्क्रीम खूप भारी भेटतं. तुम्ही इथे कॅनलची सफारी करायला आलात तर या अंकलच्या इकडे नक्की घ्या, भैयाच्या इकडे. आणि भैयाला मल्याळममध्ये चेट्टा बोलतात. चेट्टा राईट?
चटा बाई चटा.
भैया चेट्टा. हां, या चेट्टाकडून नक्की आईस्क्रीम घ्या. फिशिंग चालू आहे. हाय कर त्यांना, हाय.
त्यांच्या तिथे पण दीदी एक बसली.
हॉलमधून जातोय आणि इथे खूप लोक फिशिंग वगैरे करतायत, काही लोक कपडे धुत आहेत. हे बघा, या काकी फिशिंग करतायत.
ते पाण्याचं हे आता आपली बारी. तुझा बोट नको लावू.
काकांनी आता ऋतुजाच्या भरोश्यावर दिलेली आहे बोट चालवायला. मस्त, एक नंबर. जमतोय तुला, जमतय, जमलंय जमलंय जमलंय.
काहीतरी कर ना, नुसता आडवा व्हिडिओ घे.
रे राम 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 राम. मित्रांनो, नाश्ता आलेला आहे, नाश्ता बघू शकता तुम्ही. बोटमध्ये येऊन जर रात्रीचं चिल करायला असं वाटेल की रात्रभर नाचावं वगैरे, तर हे बघा खूप लाईट्सने किडे येतात इकडे, लाईट्समुळे खूप किडे येतात इथे आणि मच्छरही खूप येतात, ती चावतात.
हे बघ, इथे इथे बसू शकतो बघ, इथे लाईट.
तर ओडोमास लावायला विसरू नका. आणि हाऊस बोटचा जर प्लॅन असेल तर ओडोमास घेऊन या.
हा.
नमस्कार मंडळी, आता रात्रीच्या डिनरसाठी आम्ही आलेलो आहे. हाऊस बोटमध्ये आमचा डिनर आहे. तर मग आता तुम्ही बघा काय काय पदार्थ दिलेले आहेत आज. टायगर प्रॉन्स जे की आम्ही विकत घेतलेले होते, चिकन ग्रेव्ही आहे, then भेंडीची भाजी आहे, कर्ड आहे, चपाती, राईस आणि सांबार आणि ऑब्विसली पाण्याच्या बाटल्या.
तुम आज गाओ और आज मुद्दत के बाद ये पगली दिल खोल कर नाचेगी.